चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
अटीतटी झालेल्या इलेक्शनमध्ये आमच्या आघाडीला खूप मोठं भरघोस असं यश मिळाल्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व मतदारांचे आणि जयसिंगपूरच्या तमाम मतदारांचे मनापासून जाहीर आभार मानतो. माझ्या प्रभागात इलेक्शन झाली, वॉर्ड नंबर सातमध्ये तिथं माझ्या दोन्ही सीटा चांगल्या बहुमतात निवडून आलेल्या आहेत. माझ्या प्रभागात सगळे सत्ता प- प- पारंपरिक जे अ, राज्यकर्ते होते आणि त्याचबरोबर माझे विरोधी सर्वांनी मिळून मला विरोध करायचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, पण या सगळ्यांचा विरोध करून जनतेनं मला चांगल्या बहुमतात त्या ठिकाणी निवडून दिलं. त्याबद्दल मी माझ्या प्रभागातील जनतेचाही खूप मनापासून आभार मानतो आणि त्यांनी जो माझा विश्वास दाखवला ते विश्वास पात्र राहून येणाऱ्या पाच वर्षामध्ये आणखीन चांगलं काम करून लोकांच्या ज्या काही अडचणी अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी मात करून पुढे जाण्याचा निश्चित प्रयत्न करीन. एवढेच या निमित्तानं ग्वाही देतो. जय हिंद, जय भारत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.